दलित वस्ती रस्ता बाबत अधिकाऱ्यांनी लक्ष न दिल्यामुळे नागरिकांवर अली उपोषणाची वेळ. माननीय महोदय, वरील विषयी निवेदन सादर करत आहोत की भीमनगर राजेगाव येथील दलित वस्तीमध्ये जाणारा मुख्य रस्ता शेतकऱ्याने अडवलेला आहे. शेतकऱ्याने भर रस्त्यात खोदकाम करून ठेवलेले आहे. आम्हाला त्याचा रहदारीस त्रास होत आहे. या संदर्भात आपल्या कार्यालयात निवेदन देण्यात आले आहे. तसेच जिल्हा अधिकारी व पालकमंत्री यांना सुद्धा निवेदन देण्यात आले आहे. प्रसार माध्यमांमध्ये बातमी देखील आली आहे. परंतु अद्याप प्रशासकीय यंत्रणा शांत आहे व राजकीय दबावाच्या खाली आहे की काय, असा प्रश्न निर्माण होतो आहे. त्यामुळे प्रशासनाला जाग करण्यासाठी आम्ही आपल्या पंचायत समित कार्यालय समोर मे 23 रोजी बेमुद्दत आमरण उपोषण करणार आहोत, याची आपण नोंद घ्यावी. राजेगाव येथील सर्व दलित वस्तीमधील सर्व महिला व पुरुष या उपोषणमध्ये सहभागी असतील.